डॉक्टरांना पृथ्वीवर देवाचे रूप मानले जाते, तर परिचारकांकडेही तितक्याच आदरानं पाहिलं जातं. यामुळेच रुग्णालयातील रुग्णाची प्रत्येक गरज भागवणाऱ्या नर्सला बहीण म्हणतात. रुग्णालयाच्या बेडवर जीवन आणि मृत्यू यांच्यात पडलेल्या रुग्णांसाठी नर्स ही आशा आणि आधार दोन्हीही असते. अडचणीच्या काळात नर्स रुग्णासाठी मसिहा बनते. पण नर्सिंगच्या या अत्यंत पवित्र व्यवसायाला तीन परिचारिकांनी लाज आणली आहे. त्यांच्याकडे पाहून त्यांना विश्वासच बसत नव्हता की एक नर्स हे करू शकते. या तिन्ही परिचारिकांना आता अटक करण्यात आली असून त्यांच्याविरुद्ध न्यायालयात खटला सुरू आहे. या तिन्ही परिचारिका रुग्णालयात दाखल असलेल्या वृद्ध रुग्णाचे अश्लील आणि अश्लील व्हिडिओ बनवत असत. यानंतर ती त्यांना स्नॅपचॅटवर शेअर करायची. या तिघांचे हे कृत्य रुग्णालयात बराच काळ सुरू होते. शवागारात येणाऱ्या मृतदेहांनाही त्यांना सोडले नाही. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या पोलीस पथकाला त्यांच्या मोबाईलमधून मृत व्यक्तीचे फोटो आणि व्हिडिओही सापडले. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर तिघांनाही रुग्णालयाने नोकरीवरून काढून टाकले. हे प्रकरण ओक्लाहोमा येथील रुग्णालयाशी संबंधित आहे, जिथे रुग्णांचे मजेदार आणि अश्लील व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खळबळ उडाली आहे. ही बाब निदर्शनास येताच रुग्णालयानंही निवेदन जारी करून तिन्ही परिचारिकांना तत्काळ कर्तव्यावरून हटवण्यात आले. स्थानिक news एजन्सी KFORने दिलेल्या माहितीनुसार 21 वर्षीय जेड विल्यम्स, 21 वर्षीय ॲब्रो गानाटा आणि 20 वर्षीय मॅगझिनी बोल्फा अशी या तीन परिचारिकांची नावं आहेत. ही तिघेही शहरातील सुवर्णयुग रुग्णालयात काम करायचे आणि इथेच त्यांनी रुग्णांसोबत अश्लील व्हिडिओ बनवले. ज्या व्हिडिओच्या आधारे या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, त्यात त्यांनी वृद्ध रुग्णांची चेष्टा केली आहे. एका व्हिडिओमध्ये एक रुग्ण बेडवर पडलेला, शर्ट आणि डायपर घातलेला, त्याच्या बेडशीट धुळीनं झाकलेलं दिसत आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये एका रुग्णाला कमरेपासून खाली लग्न दाखवण्यात आलेलं आहे. काही व्हिडिओमध्ये तिघेही त्याच्या स्थितीची खिल्ली उडवताना दिसत आहेत. शवागारात ठेवलेल्या मृतदेहाच्या केसांशी छेडछाड करताना या तीन परिचारिका व्हिडिओमध्येही दिसत आहेत. 24 जून रोजी या तिन्ही परिचारिकांना अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलं. मात्र या परिचारिकांनी त्यांच्या बचावात कोणता युक्तिवाद केला याबाबत कोणतीही माहिती मिळालेली नाही. या तिघींनी आपल्या पेशाला लाज आणून रुग्णांसोबत असं कृत्य केले ज्याची कल्पनाही करता येत नाही, असा आरोप न्यायालयात करण्यात आलाय. रुग्ण आणि त्याच्या कुटुंबियांच्या विश्वासाला तडा गेल्याच्या आणि रुग्णालयाच्या नियमांचं उल्लंघन केल्याचा आरोपही त्यांच्यावर ठेवण्यात आलाय.
त्याचवेळी त्यांच्या अटकेनंतर रुग्णालयाने एक निवेदन जारी केलंय. रुग्णालय प्रशासन इथं दाखल रुग्ण आणि त्यांचे कुटुंबीय यांच्या गोपनीयतेसाठी आणि सुरक्षिततेसाठी कटिबद्ध आहेत आणि या प्रकरणाशी संबंधित माहिती भविष्यातही लोकांना दिली जाईल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.